नमस्कार मुलांनो, कसे आहात तुम्ही सगळे? तर स्वागत आहे तुमचं आपल्या या Aditi Abacus and Vedic Maths या यूट्यूब चॅनलवर. तर मुलांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण -5चा निगेटिव्ह बिग फ्रेंड फॉर्म्युला वापरून काही सम बघणार आहोत. चला तर मग आपण सुरुवात करूया. आता इथे -5चा निगेटिव्ह बिग फॉर्म्युला आहे -5 is equal to +5 - 10. तर आता हा फॉर्म्युला कसा वापरायचा, तर इथे काही आपल्याकडे सम आहेत ते आपण करणार आहोत, म्हणजे आपल्याला लक्षात येईल की हा फॉर्म्युला कसा वापरायचा. तर याच्यामध्ये आपल्याला ह्या फॉर्म्युल्याची मदत घ्यायची आहे. तर आपण काही सम टूलवरती करूया आणि काही फिंगर्सवरती. तर पहिल्यांदा आहे इथे 12 -5 -6. मग आता टूलवरती करायचं आहे तर सेट 0 करून घ्यायचं, सेट 0, त्यानंतर 12, 10 डायरेक्ट, 2 डायरेक्ट, म्हणजे हे 12 झालं. आता -5. आता इथे बघू शकता की -5 आपल्याकडे डायरेक्ट नाही आहे, युनिट रॉडवरती -5 आपल्याकडे नाही आहे. मग इथे आता आपल्याला फॉर्म्युलाची हेल्प घ्यायची. मग -5चा फॉर्म्युला आहे -5 is equal to +5 - 10. तर ते आपण इथे अप्लाय करूया, +5 - 10 असं आपण -5 इथे वापरला. आता -6 करायचं आहे, तर -6 आपल्याकडे डायरेक्ट आहे म्हणून आपण डायरेक्ट केले. मग आन्सर आलेला आहे आपलं 1. तर आपण इथे राईट डाऊन करून घेऊया, आन्सर is 1. समजलं सगळ्यांना आपण -5चा फॉर्म्युला कसा वापरला तो? पुन्हा पुढचं सम घेऊया म्हणजे अजून कळेल तुम्हाला. सेट 0, 35 -5 -5, 35 डायरेक्ट, त्यानंतर -5. आता इथे -5सुद्धा डायरेक्ट आहे. आता परत -5 करायचे, मग आपल्याकडे -5 डायरेक्ट नाही आहे. मग अशा वेळेस आपल्याला फॉर्म्युला अप्लाय करायचा आहे -5चा. -5चा फॉर्म्युला आहे +5 - 10. आन्सर आलेलं आहे आपलं 25. तर आपण इकडे राईट डाऊन करून घेऊया, आन्सर is 25. पुन्हा आता पुढचा सम करायचा आहे आपल्याला, त्या अगोदर आपण इकडे सेट 0 करून घेणार. पुढचं सम आहे 17 + 4 - 5. तर 17 डायरेक्ट, त्यानंतर +4. आता +4 डायरेक्ट नाही आहे, मग आपल्याला इथे +4चा फॉर्म्युला अप्लावा लागेल, -6 + 10. आता पुन्हा -5, मग -5 पण डायरेक्ट नाही आहे, मग आपल्याला फॉर्म्युला अप्लाय करायचा आहे -5 is equal to +5 - 10. Answer आलेला आहे 16. आपण राईट डाऊन करून घेऊया, आन्सर is 16.
समजलं तुम्हाला मायनस फाईव्हचा फॉर्म्युला कसा वापरायचा आहे तो? आता काही सम आपण फिंगर्सवरती करूया. ठीक आहे. आता इथे आहे 24 minus 5 minus 13, set 0, 24, 24 direct, minus 5, minus 5 direct नाही आहे म्हणून मग मायनस फाईव्हचा फॉर्म्युला प्लस 5 मायनस 10. आता मायनस 13, मग 10 डायरेक्ट, 3 डायरेक्ट, मायनस 13 झालं. आन्सर आहे आपलं इकडे 6. ते आपण इकडे लिहून घेऊया, आन्सर is 6. पुन्हा नेक्स्ट सेट 0, 9 प्लस 7 मायनस 5 करायचं आहे आपल्याला. 9 direct, plus 7, plus 7 direct नाही आहे म्हणून मग प्लस सेवनचा फॉर्म्युला मायनस 3 प्लस 10 मायनस 5. आता मायनस 5 इथे डायरेक्ट आहे म्हणजे इथे आपल्याला कुठलाही फॉर्म्युला अप्लाय करायचा नाही आहे. Minus 5 direct, answer 11. Write down करून घेऊया, आन्सर is 11. जेव्हा आपल्याकडे डायरेक्ट असतं तेव्हा डायरेक्ट करायचं आणि डायरेक्ट करायला नसतं त्यावेळेस मग त्या नंबरचा आपण फॉर्म्युला अप्लाय करायचा. आता पुढचं सम 13 minus 5 plus 21, set 0, 13 direct, minus 5 direct नाही आहे म्हणून मायनस फाईव्हचा formula plus 5 minus 10 plus 21 plus 20 plus 1. Answer आलेला आहे आपलं 29. राईट डाऊन करून घेऊया, आन्सर is 29. येते लक्षात सगळ्यांच्या आपण फॉर्म्युला कसा वापरतोय तो? सेट पुढचं 64 minus 5 minus 7, set 0, 64 direct, minus 5 करायचं आहे, मायनस 5 डायरेक्ट नाही आहे म्हणून मायनस फाईव्हचा फॉर्म्युला प्लस 5 मायनस 10. आता मायनस 7, मायनस 7सुद्धा डायरेक्ट आहे. आन्सर आलेला आहे आपलं 2. आपण इकडे राईट डाऊन करूया, आन्सर is 2. पुन्हा set 0, 72 minus 5 plus 22, set 0, 72 direct, minus 5 direct नाही आहे म्हणून formula plus 5 minus 10 plus 22 करायचं आहे, प्लस 20 डायरेक्ट, प्लस 2सुद्धा डायरेक्ट. आन्सर आहे आपलं इथे 89. आपण इकडे राईट डाऊन करून घेऊया, आन्सर is 89. पुन्हा next sum 33 minus 5 minus 11, set 0, 33 direct, minus 5 direct नाही आहे म्हणून formula plus 5 minus 10 minus 11, minus 11 direct आहे म्हणून डायरेक्ट केले. आन्सर आलेलं आहे आपलं 17. आपण राईट डाऊन करून घेऊया. ठीक आहे. पुन्हा नेक्स्ट सम आहे आपलं 28 minus 5 minus 5, set 0, 28 direct, minus 5, minus 5 आता इथे डायरेक्ट आहे.
अगेन -5, आता डायरेक्ट नाही आहे, मग formula +5 - 10, answer is 18. पण राईट डाऊन करून घेऊया, आन्सर is 18. तर अशा पद्धतीने आपण टूलवरती आणि फिंगर्सवरती -5चा फॉर्म्युला अप्लाय केलेला आहे. -5चा फॉर्म्युला आहे -5 is equal to +5 - 10. जेव्हा डायरेक्ट असतो आपल्याकडे -5 करायला तेव्हा डायरेक्ट करायचं, आणि ज्यावेळेस डायरेक्ट -5 करायला नसतो त्यावेळेस मग -5चा हा फॉर्म्युला अप्लाय करायचा की जो आहे -5 is equal to +5 - 10. तो अशा पद्धतीने आज आपण -5चा निगेटिव्ह बिग फ्रेंड फॉर्म्युला शिकलेलो आहे. आता हे जे सम आहे याचा तुम्ही स्क्रीनशॉट घ्या. ज्यांच्याकडे टूल आहे त्यांनी टूलवरती प्रॅक्टिस करा, ज्यांच्याकडे टूल नाही आहे त्यांनी फिंगर्सवरती प्रॅक्टिस करा. पण प्रॅक्टिस करायची आहे, जेवढी तुम्ही जास्त प्रॅक्टिस कराल तेवढा तुमचा स्पीड वाढणार आहे. ठीक आहे, आजच्यासाठी इथेच थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. तुम्हीसुद्धा जेव्हा घरी करता तेव्हा तुम्हाला किती वेळ लागतो हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. ठीक आहे, आणि व्हिडिओला हाईप करायलासुद्धा विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.